सर्वांना नमस्कार, शुभ सकाळ. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेले कित्येक दिवस झालं तलाठी भरती होऊन तलाठी भरती प्रकरण फुटलेलं, म्हणजे प्र पेपर फुटी प्रकरण, वशिलाबाजी असेल किंवा बाकी सगळं झाल्यानंतर टोटल वेगवेगळ्या शिफ्ट छप छप्पन सत्तावन्न शिफ्टमध्ये पेपर झालेले होते. त्याचे आन्सर की किंवा रिस्पॉन्स शीट वगैरे सगळी येऊन गेली. आता रिझल्ट पेंडिंग आहे आणि कोर्टामध्ये या ज्या तलाठी भरती किंवा वनरक्षक भरतीचे जे काही विषय स्टँड आहे, म्हणजे जे काय आहे प्रलंब प्रलंबित, त्याच्यावरती निकाल लागायला अजून बाकी आहे. तर पूर्ण महाराष्ट्रातल्या जे काय भावी तलाठी आहेत त्यांचं पूर्ण आयुष्य याच्यावरती किंवा पूर्ण लक्ष याच्यावरती केंद्रित झालेलं दिसून येतं. खूप सारे मेसेज, खूप सारे कॉल, सर तलाठी भरतीबद्दल बोला, फक्त पोलीस वेटिंग किंवा पोलीसबद्दल बोलत जाऊ नका. एकाच वेळी जास्तीत जास्त जर फेस करायचं असेल तर एक दोन विषय, तीन विषय फेस होऊ शकतात. जर पाच सहा विषय झाले तर खरंच वेगळा विषय होतो, मिक्स होऊन जाते आणि भेळ होऊन जाते सगळी. सो प्रत्येकाला न्याय द्यायचा प्रयत्न करतोय, प्रत्येकाला प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न प्रामाणिक करतोय. त्यामुळे जेवढं जमेल तेवढं थोड्या थोड्या वेळानं, आता दोन दिवस झाले वेटिंगवाल्यांबद्दल बोललो, पण आज सकाळचा विषय थोडासा तलाठी भरतीकडे देऊया, कारण की आपल्या हाती एक प्रत पडलेली आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ सात प्रश्न आहेत, ते मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. सो अजूनसुद्धा चॅनलवर जे नवीन आहेत त्या विद्यार्थ्यांना, पालकांना आणि सर्वांना सूचना आहे की खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून इथून पुढची जी काय अपडेट आहे ती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल हा अगदी फ्रीमध्ये करत असतो आणि लवकर करत असतो. खूप महत्त्वाचा चॅनल आहे. सो या व्हिडिओलासुद्धा लाईक न करता जाऊ नका आणि एक छोटीशी कमेंट पण करायला विसरू नका. सो तुमची वेळ न घालवता जे काय महाराष्ट्रातले आमदार आहेत त्या आमदारांनी जवळजवळ किती भरपूर आमदार आहेत, जवळजवळ चाळीस आमदारांनी प्रश्न विचारले होते. त्या चाळीस आमदारांपैकी जे महत्त्वाचे प्रश्न आहेत सात, ते सात प्रश्न आपल्याला बघायचे आहेत तलाठी पद भरतीबद्दल. सो खूप महत्त्वाचं आहे की राज्यातील तलाठी पदभरती परीक्षेत गैरप्रकार झाल्याबाबत हा विषय आहे आणि महसूल मंत्री जे आहेत त्या महसूल मंत्र्यांना ह्या सात प्रश्नांची उत्तर द्यायला सांगितलेले आहे. त्याच्यामध्ये हे सगळीच प्रत एक आपल्या हाती पडलेले आहे. त्या प्रतची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी देणार आहे की सात प्रश्न कुठले विचारले आणि त्याला महसूल मंत्र्यांनी कशा पद्धतीने टॅकल केलं किंवा कशा पद्धतीने उत्तर दिले ते सुद्धा आपण बघायचे आहेत. सो याच्यावरून बाकी एकंदरीत जोपर्यंत निकाल लागत नाही कोर्टाचा तोपर्यंत कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही पद्धतीनं म्हणजे तलाठीचा पण निकाल लागणार नाही आहे. सव्वीस जानेवारी महत्त्वाची तारीख होती जॉईनिंगसाठी, पण आता ती मला वाटत नाही, कारण की पुढच्या महिन्यात हा निकाल जाईल. आणि त्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत निकाल लागू शकतो. जॉईनिंग थोडा लेट भेटेल पण सव्वीस तारखेपर्यंत निकाल लागू शकतो याची नोंद घ्यायची आहे. कारण की मी जसं आधी बोललो की जे आता जे याचिकाकर्ते आहेत तर त्यांच्याकडे विथ प्रूफ सगळ्या असतील सगळं, आणि जर त्यांच्या बाजूने निकाल लागला तर कमीत कमी एक हजार ते दोन हजार तीन हजार जागा म्हणजे तलाठी किंवा वनरक्षक किंवा बाकीच्या आहेत त्या मुलांना खरंच न्याय भेटेल.
जे भोगस लागले लागले जातील आणि भावी तलाठी बनतील, ज्यांना सात बारा अट बी बी काय करणार नाही त्या लोकांनासुद्धा तिथं लावले जाईल. विचार करा मग, म्हणजे ट्रेनिंगमध्ये शिकतातच मग की ट्रेनिंगमध्ये कोणी पण शिकल. सो ह्या घटना आहेत म्हणून तुम्हाला अगोदर बोललो की ह्या गोष्टीला जरी वेळ लागला तरी पण चालेल, पण खूप महत्त्वाचं आहे. जेवढा वेळ लागेल आणि जर न्याय भेटला आणि एक हजार दोन हजार ह्या तन तलाठी आणि वनरक्षकमधले जे काही मुलं भोगस लागतील त्याच्या जागी तुम्ही जे प्रामाणिक मुलं केलाय त्यांना लागला तर न्याय भेटेल, असं मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. सो वेळ न घालवता पहिला प्रश्न घेऊयात. राज्यात तलाठी पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेत मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याचे नुकतेच निदर्शनास आले आहे, हे खरे आहे काय? पहिला प्रश्न. त्याच्यावरती राधाकृष्ण विखे पाटील हे काय उत्तर देतात बघूया. हे अंशतः खरे आहे. तलाठी पदभरती परीक्षा दोन हजार तेवीस दरम्यान पडलेल्या घडलेल्या अनुसूचित प्रकारांच्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. हे उत्तर असंच बरोबर सांगायचं असतं. पोलीस तपास करत आहेत वगैरे हे सगळं हे सगळं मान्य असते आपल्याला, सगळे ते गुन्हा नोंद झालेला असतो आणि सगळी प्रोसेस करत असतात, बाकी सगळा विषय वेगळा आहे. दोन, असल्यास सदरहू परीक्षा ऑनलाईन परी पद्धतीने घेण्यासाठी टी सी एस व टी सी एस या कंपनीची नियुक्ती करण्यात आली असून कंपनीचा डेटा सेंटर सर्व्हरमध्ये होणाऱ्या तांत्रिक बिघाडामुळे परीक्षा प्रक्रियेत सातत्याने खंड पडून अनेक विद्यार्थ्यांचे नुकसान झाले आहे, हे खरे आहे का? दुसरा प्रश्न म्हणजे जे काही पेपर चालू होते ऑनलाईन त्याच्यामध्ये मध्ये मध्ये सर्व्हरमुळे काहीतरी प्रॉब्लेम आले, भरपूर प्रॉब्लेम आले, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे एक्झाम मला वाटते टाईम टू टाईम कधी झालीच नाही आली, मधल्या पिरियडमध्ये काय शेवटच्या पिरियडमध्ये खूप पुढं पुढे गेलं आणि त्याचा हा क्वेश्चन त्यांनी विचारला आहे. दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर राधाकृष्ण विखे पाटील काय देतात बघूयात आपण. टी सी एस कंपनीची निवड करण्यात आली आहे हे खरं आहे, मात्र सदर कंपनीचा डाटा सेंटर सर्व्हरमध्ये होणाऱ्या तांत्रिक बिघाडामुळे परीक्षा प्रक्रियेत सातत्याने खंड पडून अनेक विद्यार्थ्यांचे नुकसान झाले आहे. ते म्हणतात अनेक विद्यार्थ्यांचे नुकसान झाले आहे, हे खरे नाही. अरे अधिक हे जे नुकसान झालेलं आहे ना हे खरे नाही म्हणतात ते. नुकसान म्हणजे ह्यांना कळालं नाही, नुकसान म्हणजे ह्यांना वाटलं की त्यांचे पेपर बुडलेले आहेत. तुम्ही जर एखादा घोळ करत असाल, पेपर किती पण लेट घ्या, घोळ तो घोळच. जरी त्याने पेपर दिला तर, जरी माझा दोनला अडीचला सेकंड शिफ्टला असताना माझा जर थर्ड शिफ्टला गेला तर थर्ड शिफ्टची पोरं गेली सात वाजता रात्री, सात नंतर ते देणार पेपर साडेआठ नऊपर्यंत. मग तुम्ही काय पण करा अंधारात, काय पण करू शकाल तुम्ही अंधारात. आणि हे सांगितले मुलांचं नुकसान झालं हे खरं नाही म्हणून सांगितलं डायरेक्टली राधाकृष्ण विखे पाटील. म्हणजे वरवरच्या वरती असं सगळं ढकलून देतात, सगळं वरच्यावर ढकलून देतात की मान्य नाही होणार. नुकसान म्हणजे काय, वेळेअभावी वेळ झाला, अडीचचा पेपर साडेपाच पाच साडेपाचला गेला, साडेपाचचा सात साडेसातला गेला, नऊला सुटणार, नऊ नंतर पोरं घरला कधी जाणार. आणि एक एक जिल्ह्यातल्या पोरांची अशी अवस्था आहे की त्यांना कधी त्यांचा ऑनलाईन पेपर आपल्या जिल्ह्यामध्ये झाला आहे असं कधी कुठले पेपर बघायला नाही मी, की त्यांना दुसऱ्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जायला लागले कंटिन्यू. सेम फॉरेस्टला पण असंच झाले, त्यांचे फिजिकलसुद्धा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. कारण की काय कारण की तिथं जागा कमी आहेत.
तिथे जागा कमी आहेत. याय जायचे हजार हजार दोन दोन हजार रुपये, चार चार हजार रुपये त्यांना काढावं लागलं एका पेपरला. फी हजार रुपये कसं भरायचं, कसं करायचं या मुलांनी? कोण विचार करणार नाही. एखादा जिल्ह्याचा पालकमंत्री असेल किंवा एखादा आमदार खासदार ह्यांनी तरी विचार करायला पाहिजे का नको? कोणीही विचार करत आहे, जे चाललंय ते तसं चालू दे म्हणतात, कारण की आमचा पक्ष मोठा होईल, आमचं महाराष्ट्र मोठा होईल, पैसे मिळतील ढीगभर. अवघड आहे. तिसरा प्रश्न घेऊयात. असल्यास सदर परीक्षेत पेपर फुटणे, अन्य व्यक्तीने परीक्षा देणे, केंद्राबाहेर उत्तर पुरवणे, केंद्रावरील कर्मचाऱ्यांचा यात सहभाग असणे, संबंधितांवर कारवाई न करण्याबाबत विविध स्तरावरून दबाव असणे इत्यादी अनेक प्रकार झाले आहेत, हे खरे आहे का? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तिसरा प्रश्न, आता त्याचं उत्तर काय दिले पाहिजे तिसऱ्या प्रश्नाचं, हे अंशतः खरे आहे, हे अंशतः खरे आहे. पुढे बघूया ते काय म्हणतात. तलाठी पदभरती परीक्षेत दोन हजार तेवीस दरम्यान घडलेल्या अनुसूचित प्रकारांच्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. इथं काही उत्तर दिलेलं नाही. त्यांनी डायरेक्ट सांगितले ज्यांनी ज्यांनी केलं आहे त्यांना त्याच्यावर गुन्हा नोंद झाला आहे, पण एकसुद्धा आता समजा पन्नास गुन्हे नोंद झालेत, पण एखादी तर आरोपी असेल त्यातला, अजून कुणा कुणावरती काही कुठली केस नाही. त्यांना माहिती आहे यांचा निकाल लावला की हे सगळे गप्प बसतात, झालं संपला विषय. मग ज्याच्या त्याच वेळी त्यांनी हातोडा मारावा लागतो, त्याच वेळी ते एखाद्याला बेंड येऊ शकतो, त्याला पाहिजे तसा आकार मिळू शकतो, ज्यावेळी प्रकरण तापलेलं असतं. खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे हिने जे सांगितले, परत सांगतो, तिसरा प्रश्न सांगितला आहे तिने टोटली की पेपर पेपरमध्ये पेपर फुटी प्रकरण, अन्य व्यक्तीने परीक्षा देणे किंवा बाहेरून बाहेर उत्तर पुरवणे, केंद्राबाहेर उत्तर पुरवणे ह्यासारखे वेगवेगळे प्रकार घडलेले आहेत, हे खरे आहेत का? ते म्हणतात पहिला अंशतः ते खरे आहे, पण दोन हजार तेवीस दरम्यान प घडलेल्या अनुसूचित प्रकारांच्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्यात आले. जसं मी मग वरच्या मुद्द्याला बोललो की हे असेच बोलणार, प्रकरण वेळ घालवणार, वेळ घालून झालं की लोकांचं लक्ष दुर्लक्षित होते, तो पण मुलं दुसऱ्या पेपरमध्ये बिझी राहतात, चला वाट बघत राहतात, परत निकाल कोर्टात बिर्टात, त्यामुळे हा प्रकरण दाबलं जाते. असंच विषय संपला. जसं मुंबई पेपरफुटी प्रकरण किंवा बाकीचे पेपरफुटी प्रकरण असतील सगळे दाबले गेले, त्या पद्धतीनं हे सुद्धा तसंच आहे. चौथा प्रश्न आहे महत्त्वाचा, असल्यास राज्यात निरनिराळ्या विभागाकडून मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया राबविण्यात येत असताना यामध्ये होणाऱ्या गैरप्रकारांमुळे सहभागी इतर उमेदवारांचे मोठे नुकसान होत असून राज्यात यासाठी अनेक टोळ्या सक्रिय असल्याचे निदर्शनात आले आहे, हे खरे आहे का? चौथा प्रश्न, आता हे आता चौथ्याचं डायरेक्ट त्यांनी उत्तर दिले, हे खरे नाही म्हणून डायरेक्टली सांगितले, तीन अक्षर शब्द, हे खरे नाही. परत सांगतो चौथा प्रश्न, राज्यात निरनिराळ्या विभागाकडून मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया राबवण्यात येत असताना यामध्ये होणाऱ्या गैरप्रकारांमुळे सहभागी इतर उमेदवारांचे मोठे नुकसान होत असून राज्यात यासाठी अनेक टोळ्या सक्रिय असल्याचेही निदर्शनात आले आहे, हे खरे आहे का विचारल्यानंतर त्यांनी उत्तर दिले डायरेक्टली हे अंशतः खरे नाही, हे खरे नाही म्हणून डायरेक्टली सांगून टाकले. चला पुढचा प्रश्न घेऊया. आता पाच सहा आणि सात, पाच सहा सात प्रश्नाचं उत्तर एकत्रित त्यांनी दिलेलं आहे. पहिला पाच सहा सात प्रश्न आपण वाचूयात, पाच सहा सात प्रश्न आपण आता वाचूयात आणि त्याचे उत्तर एकदमच पाच सहा सातमध्ये त्यांनी एकाच लाईनमध्ये दिलेलं आहे. म्हणजे यांना लांबड लावायची नाही आहे कोणती आणि उत्तर द्यायचं नाही, यांना टाळाटाळ करायची आहे, असा त्याचा अर्थ होतो. पाचवा प्रश्न काय बघा, उत्तर प्रदेश, झारखंड, उत्तराखंड, बिहार, राजस्थान या राज्यात भरती प्रक्रियेसंदर्भात कडक कायदे अस्तित्वात असून त्याचे त्याच धर्तीवर राज्यात देखील अधिक कडक कायदे करण्याची मागणी विविध स्तरावर होत होत आहे, हे खरे आहे काय? पाचवा प्रश्न, या प्रश्नावरती किंवा या मुद्द्यावरती मी चार दिवस अगोदर पाच दिवस अगोदर मी व्हिडिओ बनवलेला होता आणि खरंच महाराष्ट्रामध्ये ह्या कायद्याची कठोर शिक्षेची अंमलबजावणी करावी अशी विनंती पण केलेली होती. आणि त्यानंतर दोन दिवसांनी लगेचच न्यूज आली की बाबा ह्या पद्धतीनं आपल्या इथं सुद्धा पावले उचलली जाणार, भले उचलू देत नाही तर नाही उचलत, पण त्याच्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह घेतलेला आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे. ठीक आहे. सो चौथा प्रश्न तुम्हाला कळाला, पाचवा पण कळाला. तर सहावा प्रश्न आहे, असल्यास या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून योग्य ती कोणती कारवाई केली या करण्या वा करण्यात येत आहे. आणि सातवा प्रश्न, आणि नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? त्यांनी विलंबाची कारणे पण विचारलेले आहेत. आता डायरेक्टली पाच सहा सातचं उत्तर त्यांनी काय देतात बघा, डायरेक्ट पाच सहा सातचं उत्तर, अशा प्रकारची मागणी आली आहे हे खरं आहे. स्पर्धा परीक्षांबाबत पेपरफुटी व इतर गैरप्रकार योजनासंदर्भात शासनास शिफारस करण्यासाठी तज्ज्ञ समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव सामान्य प्रशासन विभागाच्या विचाराधीन आहे. सदर तज्ज्ञ समिती स्थापन झाल्यानंतर याबाबत कायदा करण्याबाबत प्रस्ताव सदर समितीकडे विचारार्थ सादर करण्यात येईल. म्हणजे पाच सहा सहाचं उत्तर पाच सहाचं त्यांनी दिलंच नाही, डायरेक्ट सातला दिलं की ते याबाबत तज्ज्ञ समिती जी कॉपी प्रकरण किंवा कडक कायदा करायचं म्हणतात यासाठी अहवाल प्राप्त झालेले आहे. त्या अहवालावरती कडक कायदा किंवा कडक शिक्षा करण्यासाठी तज्ज्ञ समिती नेमलेली आहे. ही तज्ज्ञ समिती काय करते सांगतोय, सगळं तयार करते, ते सादर करूपर्यंत हे सरकार बदलतंय, परत जायचे ते परत जायचे ते. एकंदरीत हे सात प्रश्न तुमच्यासमोर मांडलेले आहेत. सगळी टोटल त्याची जी उत्तरं दिलेली आहेत आणि काही लोक काही प्रश्नांची उत्तर टाळाटाळ केलेली आहेत विखे पाटलांनी. सो एकंदरीत हे प्रकरण खूप वेगळे आहेत आणि ह्याच्यामुळेच कदाचित मुलं अजूनपर्यंत तलाठी भरतीला जी वेटिंगला मुलं पडणार, जसं पोलीस भरतीला प्रकरण झाली तसं ह्याच पद्धतीनं जे मुलं आता शांत आहेत त्यांना सांगतोय की आता हा जो निकाल आहे तो याचिकाकर्त्यांकडे लागायला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करूयात, काही पण होऊ दे त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. कारण की एक दोन हजार शंभर टक्के फ्रॉड सापडतीलच सापडतील पूर्ण महाराष्ट्रामध्ये तलाठी वनरक्षकमध्ये आणि पोलीसमध्ये तर काय बोलण्याची विषयच नाही आहे. त्यामुळे निकाल जरी लेट लागला तरी चालेल, पण कोणत्या पद्धतीनं गडबड करू नका, थोडंसं वेट करा, ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी आपल्याला कळून येईल. पण जे हे प्रकरण तुम्हाला एकंदरीत कळालं याच्यावरती तुम्ही सुद्धा एक कमेंट करायला विसरू नका की सर कुठं हे कुठला प्रश्न काय चुकला आहे किंवा त्यांनी काय सांगायला पाहिजे होतं किंवा कशा पद्धतीनं पुढं त्यांनी करायला पाहिजे, ह्यावर तुम्ही उत्तर द्या. एक कमेंट आजच्या व्हिडिओवरती शंभर टक्के विचारपूर्वक पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर शंभर टक्के कमेंट करा. आणि व्हिडिओवरती नवीन असेल किंवा चॅनलवरती नवीन असेल तर त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की आपला चॅनल हा विद्यार्थ्याच्या बाजूनच आहे, त्याच्या विद्यार्थ्याचे हितच हे आपले आहे म्हणून मी अगोदर सांगितलेलं होतं. सो ह्याच पद्धतीनं अजून आपला ट्राय चालू आहे.
एक लाईक करायला विसरू नका आणि ज्याने आज तक सबस्क्राईब नाही केलं त्या विद्यार्थ्यांना एक कळकळीची विनंती आहे की फक्त व्हिडिओच्या माध्यमातून जे काय माहिती आहे ती घेतच राहा, पण जाता जाता एक सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तुमच्या सर्वांच्या सोबत हा चॅनल कायमच असणार आहे. मी तर सांगतोय तुम्हा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.